मी रवींद्र सुरडकर. आज पैठण येथील नाथ जलाशयाचे 18 दरवाजे उघडण्यात आलेले आहे. 18 दरवाजे हे 18 फुटांनी उघडण्यात आले असून या ठिकाणी 9000 क्युसेसपेक्षा मोठ्या वेगाने हे पाणी खाली येताना आपण पाहत आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते नाथसागर जलाशयाचे जलपूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि ते जलपूजन केल्याच्या नंतर हे 18 दरवाजे सोडण्यात आलेले आहेत. तर हे गोदा पात्रामध्ये आपण पाहतात किती मोठ्या वेगाने हे पाणी येत आहे आणि गोदा पात्र हे जे दुथडी भरून वाहताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी जे आहे तर हे पाणी जे तर या ठिकाणाहून नांदेड, माजलगाव, बीड या ठिकाणी जाणार आहे आणि या ठिकाणी जे मराठवाड्याचे जे शेतकरी आहे गोदाकाठचे, त्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आपल्याला पाहावयास मिळत आहे. जे हे पाणी आहे तर मोठ्या नाशिक धरणामधून हे पाणी मोठ्या फोर्सनं जायकवाडी धरणामध्ये येत असल्यामुळे हे दरवाजे उघडण्यात आलेले. तर आपण पाहता त्या जायकवाडी धरणाचे जे दरवाजे उघडण्यात आलेले त्याच्यातून या अशा पद्धतीने जो आवाज येत आहे त्या आवाजानं सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक जमा झालेले. नागरिक आपण पाहतात की दरवाजे उघडल्याचे पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. आणि हे जे धरण आहे हे कुठेतरी 90% भरले, 90%पेक्षा जास्त भरल्यामुळे हे दरवाजे आज उघडण्यात आलेले आहे. तर.